घोडा स्पर्धेचा बक्षीस समारंभ होईल. सर्वप्रथम चौथ्या क्रमांकाचं बक्षीस, चौथा नंबर मिळालेला आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूर. बाळा बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूर व्यासपीठावर यायचं आहे. बाबासाहेब
ಘೋಡಾಗಾಡಿ ಕುದುರೆ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ
बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूर कुठे आहे स्पर्धक? बाबासाहेब बाबासाहेब कलगोडा पाटील,
ಸರ್, ಜೋಶಿ ಸರ್,
बाबासाहेब कनगोंडा पाटील.
बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूरचे मालक किंवा स्पर्धक किंवा रायडर कोण होते? गाडीवान बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूर.
ಬಿವ್ಸಿ ಸರ್.
बाबासाहेब पाटील आपलं बक्षीस नेण्यासाठी आपण तात्काळ स्टेजवर यायचंय.
बाबासाहेब पाटील पंचवीस हजार रुपयाचा बक्षीस, ट्रॉफी, मोमेंटो आणि सन्मान आपला इथं संपन्न होत आहे. बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूरचे आहेत का इथं?
ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಕಲಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ನಾಗನೂರ್ ಇವರು ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿಗಳ ಸ್ಮರಣ ಚಿಹ್ನೆಯನ್ನ ನೀಡಿ ಗೌರವಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
दुसरा तिसरा क्रमांक आहे दत्तू भीमा पाटील कोन्नूर. दत्तू भीमा पाटील कोन्नूर.
ಮೂರನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ವಿಜೇತರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವರು ದತ್ತು ಭೀಮಾ ಪಾಟೀಲ್ ಕೊನ್ನೂರದ ದತ್ತು ಭೀಮಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಐವತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರ ಪರ್ಣಸ್ಮಾಲಕವನ್ನ ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು ವೇದಿಕೆಯೊಟ್ಟಿಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
दुसरा नंबर आहे मारुती बाबू गस्ते संकेश्वर. मारुती बाबू गस्ते संकेश्वर पंच्याहत्तर रुपये.
ದ್ವಿತೀಯ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥವರು ಮಾರುತಿ ಬಾಬು ಐದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಪುರಸ್ಕಾರ ಸ್ವರ್ಣ ಫಲಕ.
दत्तू भीमा पाटील कोन्नूर तिसरा क्रमांक पन्नास हजार रुपये, ट्रॉफी, मोमेंटो. तिसरा नंबर पन्नास हजार रुपये दत्तू भीमा पाटील. जोरदार टाळ्याने अभिनंदन करा.
ಎರಡನೇ ಮೂರನೇ ಸ್ಥಾನದ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ ದತ್ತು ಭೀಮಾ ಪಾಟೀಲ್ ಕೊನ್ನೂರದ ಸ್ಪರ್ಧಾಳುಗಳಿಗೆ ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟಿ ಅವರನ್ನ ಗೌರವಿಸಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवायचे आपण.
मारुती बाबू गस्ते आहेत का इथं? मारुती बाबू गस्ते दुसरा नंबर मिळालेला आहे संकेश्वर. मारुती बाबू गस्ते, मारुती बाबू गस्ते. जरा जागा द्या, जागा द्या जरा. काय नाव, काय नाव? चल.
मारुती बाबू गस्तेंना पंच्याहत्तर हजार रुपयाचा बहुमान. दुसरा नंबर पंच्याहत्तर हजार रुपये मारुती बाबू गस्ते, संकेश्वर.
ಎರಡನೇ ಸ್ಥಾನದ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ ಮಾರುತಿ ಬಾಬು ಗಸ್ತೆ ಸಂಕೇಶ್ವರವರು ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನವನ್ನು ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡು ಎಪ್ಪತ್ತೈದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करा.
ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿ ಅವರನ್ನು ಅಭಿನಂದಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸಂಕೇಶ್ವರದ ಗಸ್ತೆ.
ज्यांचा नंबर आला त्यांनी ज्यांचा नंबर आला त्यांनी येताना पावती घेऊन यायचं आहे.
आपलं बक्षीस बिरेश्वर मधून आपल्याला रोख रक्कम मिळणार आहे. ती स्लिप दाखवल्यानंतर, विड्रॉल स्लिप दाखवल्यानंतर त्याबरोबर आपली पावती देखील न्यायचं आहे. सर्व स्पर्धकांना इथं चेक देण्यात येत आहेत बिरेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटीचे. तुम्ही पावती घेऊनच यायचं आहे. यानंतर पहिला नंबर मिळालेला आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा शिवाजी अप्पासाहेब सडके बावन सौंदत्ती. शिवाजी अप्पासाहेब सडके बावन सौंदत्ती.
ಕರ್ನಾಟಕ ಮರ್ಯಾದಿತ ಕುದುರೆ ಗಾಡಿ ಷರತ್ತಿನಲ್ಲಿ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ
शिवाजी अप्पासाहेब सडके पहिला क्रमांक, एक लाख रुपयाचं बक्षीस.
ಶಿವಾಜಿ
रोख रुपये एक लाख रुपयाचा मानकरी.
ಶಿವಾಜಿ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಸಡ್ಕೆ ಬಾವನ ಸೌದತ್ತಿಯ ವಿಜೇತರು ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನಕ್ಕಾಗಿ ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರ.
एकदा हात उंचावून टाळ्या वाजवायच्या. रा.
ಭಾರತ್
जय
ಭಾರತ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್.
जय जय श्रीराम.
यानंतर बैलगाडी शर्यत कर्नाटक मर्यादित याचे अभियाळ अथणी तालुका भुवन्ना माळे चौथा नंबर भुवन्ना माळे, भुवन्ना माने अभियाळ अथणी तालुका
ಅಥಣಿಯ ಅಬಿಹಾಳದ ಹೂವಣ್ಣ ಮಾನೇರವರು ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನವನ್ನು ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡು
एक लाख एक लाखाचं बक्षीस.
ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನ ಸ್ಥಾನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅಥಣಿಯ ಅಬಿಹಾಳದ
भुवन्ना भिवशी सर, भुवन्ना चौथा नंबर एक लाख रुपयाचं बक्षीस बैलगाडी शर्यत कर्नाटक मर्यादित. तिसरा नंबर मिळालेला आहे महादेव गजबर मलिकवाड. महादेव गजबर जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
ವೇದಿಕೆಯೊಟ್ಟಿಗೆ
महादेव गजबर मलिकवाड.
ಬಂಧುಗಳೇ, ವೇದಿಕೆಯೊಟ್ಟಿಗೆ ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನದ ಬಹುಮಾನವನ್ನ ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಬಹುಮಾನವನ್ನ ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟಿ ಅವರನ್ನ ಅಭಿನಂದಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
महादेव गजबर मलिकवाड.
महादेव गजबर मलिकवाड दोन लाख रुपये चा पुरस्कार आणि कॅश सर्टिफिकेट.
ಮೂರನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಲಿಕವಾಡದ ಮಹಾದೇವ್ ಗಜ್ಬರ್ ಅವರು ಎರಡು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗೆದ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ತಾವು ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಸಹಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
दुसरा नंबर मिळालेला आहे दर्याप्पा संगप्पा कुंडीबेज हतलट्टी, तीन लाख रुपये, तीन लाख रुपयाचा
रोख रुपये तीन लाखाचा मानकरी
तीन लाखाचा बक्षीस दर्याप्पा संगप्पा कुंडीबेज. हार्दिक अभिनंदन. या स्पर्धा बैल यादीच्या
ಹಳದಟ್ಟಿಯ ದರ್ಯಪ್ಪ ಸಂಗಪ್ಪ ಕುಂಡಿಬೇಜ್, ದರ್ಯಪ್ಪ ಕುಂಡಿಬೇಜ್ರವರು ತೃತೀಯ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡು ಮೂರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನು ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
तीन लाखाचं बक्षीस, तीन लाख, तीन लाख.
ಅವರಿಗೆ ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಅಭಿನಂದಿಸೋಣ ಬಂಧುಗಳೇ.
जोरदार टाळ्याने अभिनंदन करायचं आहे. आणि याच बैलगाडी कर्नाटक मर्यादित मध्ये पहिला नंबर मिळालेला आहे अजित देसाई यरगट्टी. जोरदार टाळ्याने अभिनंदन करा. पाच लाखाचं बक्षीस, पाच लाख रुपये. अजित देसाई यरगट्टी, अजित देसाई
अजित देसाई रोख रुपये पाच लाखाचा मानकरी आहेत.
यरगट्टी, अजित देसाई,
ಯರಗಟ್ಟಿಯ ಅಜಿತ್ ದೇಸಾಯಿರವರು ಐದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
अजित देसाई लवकर या, लवकर या, चला लवकर लवकर चला, जाऊ पुढे जाऊ.
ಯರಗಟ್ಟಿಯ ಅಜಿತ್ ದೇಸಾಯಿರವರು
पाच लाखाचं बक्षीस विजेते पद मिळालेलं आहे. जोरदार टाळ्याने अभिनंदन करा. यानंतर घोडागाडी शर्यत जनरल कॅटेगरी चौथा नंबर मिळालेला आहे रमेश पाटील कर्डोवाडी. रमेश पाटील, एक मिनिट. घोडागाडी जनरल कॅटेगरीमध्ये, घोडागाडी जनरल कॅटेगरीमध्ये
ಕುದುರೆ ಗಾಡಿಗಳನ್ನ ಜನರಲ್ ವಿಭಾಗದಿಂದ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ ಸ್ಪರ್ಧಾಳುಗಳನ್ನ ವಿಜೇತರನ್ನ ನಾವು ವೇದಿಕೆಗೆ ಆಹ್ವಾನಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮೂರು ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ರಮೇಶ್ ಪಾಟೀಲ್, ಕುರಂದವಾಡಿಯ ಶ್ರೀ ರಮೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ರವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನದ ಬಹುಮಾನವನ್ನ
जनरल
चौथा नंबर मिळालेला आहे कारंदवाडी.
ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
जनरल घोडागाडीमधील
चौथा नंबर मिळालेला आहे. थांब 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 जरा थांबा.
ಏಕ್ ಮಿನಿಟ್ ಅಣ್ಣ, ಒಂದ್ ನಿಮಿಷ ತಗೊಳ್ಳಿ.
चला चला. रमेश पाटील कारंदवाडी, सांगली जिल्ह्याची बैलगाडी, सांगली जिल्ह्याची घोडागाडी जनरल कॅटेगरीमध्ये
जनरल एकदा जोरदार टाळ्या वाजवा, एकदा जोरदार. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी रमेश पाटील कारंदवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
घोडागाडी जनरल मध्ये पंचवीस हजारचा रोख बक्षीस, ट्रॉफी, मोमेंटो आणि झेंड्याचं निशाण त्यांना प्रदान करण्यात येत आहे. सन्मान्य खासदार श्री अण्णासाहेबजी जोल्ले आणि आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनींच्या हस्ते. यानंतर तिसरा नंबर मिळालेला आहे लगमांना, लगमांना लगमानची गाडी मारलेली आहे अक्षय यांना विनंती आहे, त्यांनी तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजार रुपये. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस लगमांना तुम
तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत लगमांना, जनरल घोडागाडी वेग सम्राट घोड्यांचा बादशाह.
पन्नास हजार रुपयाचं बक्षीस,
ಜನರಲ್ ಕುದುರೆ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಾನ ತೃತೀಯ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ಶ್ರೀ ಲಗಮಣ್ಣ.
पन्नास हजार पन्नास हजार रुपये.
ಲಗಮಣ್ಣ
यानंतर दुसरा नंबर मिळालेला आहे येडूरवाडी मेज मेजर रुस्तुम. चला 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 मेजर रुस्तुम येडूरवाडी
ಯಡೂರ್ವಾಡಿಯ
यांना पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस, जनरल कॅटेगरी घोडागाडी.
दहशत किंग आसमान्या, दहशत किंग आसमान्या आणि हिंद केसरी फंट्या. दहशत किंग आसमान्या घोडा.
ಯಡೂರ್ ಯಡೂರ್ವಾಡಿಯ ಮೇಜರ್ ರಸ್ತುಮ್ ಅವರು ಎಪ್ಪತ್ತೈದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಾವು ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಅವರನ್ನ ಅಭಿನಂದಿಸಬೇಕು.
यानंतर पहिला नंबर मिळालाय, पहिला क्रमांक एक लाख रुपये, एक लाख रुपयाचं बक्षीस संगळवाडी मंगल, संगळवाडी मंगळ, संगळवाडी मंगळ यांना एक लाख रुपयाचं बक्षीस. तुमच्या तुमच्या पावत्या जवळ
हेरले पोलीस यांचा नखऱ्या,
पावत्या जवळ ठेवायच्या आहेत. पावती दाखवूनच तुम्हाला कॅश मिळणार आहे बँकेमध्ये. बिरेश्वर मध्ये तुम्ही कॅश घेताना तुमचा चेक आणि पावती देऊन घ्यायचा आहे. संगळवाडी मंगळ पहिला क्रमांक एक लाख रुपये,
हेरले पोलीस नखऱ्या,
एक लाख रुपयाचं बक्षीस.
ಸಂಗಮವಾಡಿ
हिरले पोलीस नखऱ्या आणि सांगलवाडी यांचा मंगल असा या घोडागाडीची या ठिकाणी पहिरा होता.
ಸಂಗಮವಾಡಿ ನಗ
एकदा जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवून प्रथम क्रमांकाचा आपण या ठिकाणी करायचा घोडागाडी शर्यत.
ಕುದುರೆ ಗಾಡಿಯ ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳನ್ನ ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಲವಾಡಿಯ Raut sir,
एक कोण सांगा बंडा. नंतर दुसरा इकडे की हे काय लिहिलंय? हळू. हा, दुसरा
Devshi sir.
Shirur. दुसरा
ಕುದುರೆ ಗಾಡಿ ನಾಲ್ಕು ನಂಬರ್.
गाव कुठला? परिते. हा, चौथा उमेश पळसी. गाव कुठलं गाव? उमेश नुसतं नाव आहे.
उमेश जाधव.
झालं फायनल? सर एक मिनिट, एक मिनिट. हॅलो रमेश पाटील कुठला नंबर आलाय? आले की सगळे? सगळे झाले सर. सर काय झालं सांगा
ಈ ಕುದುರೆ ಗಾಡಿ ನಾಲ್ಕು ನಂಬರ್ದವರು.
सर. कुठला सर काय झालं ते कुठला
ಏ ಏ ಅಣ್ಣ, ಏ ಅಣ್ಣ
चौथा नंबर बक्षीस द्यायचं राहिले म्हणाले की. हे झालं की सगळं? चला तिकडे.
ಸರ್, ಏ ಅವ್ ಕರೀರಿ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣ.
यानंतर अत्यंत महत्वाचे शर्यत बैलगाडी जनरल कॅटेगरीच्या बक्षीस समारंभासाठी सर्वांना विनंती करतो. घोडागाडी कर्नाटक काय बाबासाहेब बाबासाहेब पाटलांचा एक बक्षीस राहिलेला आहे. घोडागाडी कर्नाटक चौथा क्रमांक बाबासाहेब कलगोडा पाटील नागनूर.
Devshi sir, Devshi sir, Devshi sir fourth number ಕುದುರೆ ಗಾಡಿ.
Nagnur चल पुढे चला. घोडागाडी कर्नाटक दिवशी सर घोडागाडी कर्नाटक चौथा नंबर नागनूर. त्यानंतर
ಕುದುರೆ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ಬಾಳಾ ಸಾಹೇಬ್ ಕಲಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ರವರು ನಾಲ್ಕನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಪಡೆದುಕೊಳ್ತಾರೆ. ತಾವು ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಅವರನ್ನ ಗೌರವಿಸಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
यानंतर सर्वात महत्वाची बक्षीस बैलगाडी जनरल कॅटेगरी, बैलगाडी जनरल कॅटेगरी चौथा नंबर मिळालेला आहे. दोन लाखाचं बक्षीस उमेश जाधव पळशी, उमेश जाधव पळशीचे उमेश जाधव जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
ಜನರಲ್
दोन लाखाचं बक्षीस
ಜನರಲ್ ವಿಭಾಗದ ಶ್ರೀ ಉಮೇಶ್ ಭಟ್ಸಿರವರಿಗೆ ಎರಡು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ
उमेश जाधव जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करायचं आहे उमेश जाधव.
हॅलो हॅलो जनरल मधील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत उमेश जाधव पैशी, सरपंच किंग फाकड्या.
यानंतर सांग जरा थांबा सगळे जरा. तिसरा नंबर मिळालेला सचिन पाटील परिते, परित्याचे सचिन पाटील तीन लाखाचं बक्षीस, तीन लाख रुपये सचिन पाटील परिते.
ಪರಿಚಯದ ಶ್ರೀ ಸಚಿನ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಮೂರನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡು ಮೂರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
सचिन पाटील,
ಮೂರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿದ ಸಚಿನ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ನಗದು ಪುರಸ್ಕಾರ ಸ್ವರ್ಣ ಫಲಕವನ್ನ ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
सचिन पाटील, सचिन पाटील यांचा लाल्या.
यानंतर दुसरा नंबर मिळालेला आहे बाळू हजारे शिरूर, बाळू हजारे, बाळू हजारे लवकर यायचं स्टेजवर.
ಎರಡನೇ
बाळू हजारे,
ಎರಡನೇ ಸ್ಥಾನವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡವರು ಶಿರೂರಿನ ಬಾಳು ಹಜಾರೆರವರು ಐದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಪುರಸ್ಕಾರವನ್ನ ಗಿಟ್ಟಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
बाळू हजारे.
ಜೋರು ಚಪ್ಪಾಳೆಯೊಟ್ಟಿಗೆ ಅವರನ್ನ ಗೌರವಿಸಬೇಕು ಹಾಗೆ ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
सर्व विजेत्यांना विनंती आहे, सर्व विजेत्यांना विनंती आहे, स्लिप आणि एंट्री फी दाखवूनच तुम्हाला कॅश मिळणार आहे. सर्वांनी आपल्या आपल्या पावत्या जवळ ठेवायच्या आहेत. यानंतर पहिल्या नंबरचं अकरा लाख रुपयाचं भव्य बक्षीस, पहिल्या नंबरचा अकरा अकरा लाख रुपयाचं भव्य बक्षीस ऐतिहासिक स्पर्धेमध्ये मिळतंय बंडा खिलारे दानोळी, बंडा खिलारे, बंडा खिलारेला अकरा लाख रुपये. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करायचं आहे टोले ग्रुप आयोजित या स्पर्धेचा.
ಹನ್ನೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು
बैलगाडी क्षेत्रातील एक मानाचा तुरा, अभिमानाचं आणि स्वाभिमानाचं नाव, त्यांनी खऱ्या अर्थाने बैलजोडीचं प्रेम दाखवलं.
कमिटी कमिटी मेंबर संयोजन समितीला वर बोलवलंय.
बंडाभाऊ खिलारे.
संयोजन समिती
जोल्ले साहेबांचा विजय असो. बैलगाडी क्षेत्रातील एक मानाचा तुरा, हात हात वर करा.
अण्णासाहेब जोल्लेंचा, अण्णासाहेब जोल्लेंचा, शशिकला जोल्ले वहिनींचा, जोल्ले वहिनींचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. अण्णासाहेब जोल्ले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
ಹಮ್ ತುಮಾರೆ.
बैलगाडी क्षेत्रातील एक मानाचा तुरा आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने बैलावर प्रेम केलं, जागा केलं ते हिंद केसरी गाडीवान बंडाभाऊ खिलारे. जोल्ले अण्णांचा, वहिनी साहेबांचा विजय असो.
अनेक अनेक धन्यवाद सर्व शर्यत प्रेमींचे. भरघोस प्रतिसाद आपण या सर्वांनी दिला. जोल्ले ग्रुप तर्फे, संयोजक समितीतर्फे सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद आणि असंच प्रेम आम्हा सर्वांवर राहू दे.
ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಶಾಂತತೆಯಿಂದ ಸಹಕರಿಸಿ ಈ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನ ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸುವಂತೆ ಸಹಕರಿಸಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಅಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ ಪರವಾಗಿರುವಂತಹ ತುಂಬು ಹೃದಯದ ವಂದನೆಗಳನ್ನ, ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿರುವಂತಹ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿ ವಿಶ್ವಾಸ ನಮ್ಮ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ ಮೇಲೆ ಸದಾಕಾಲ ಇರಲಿ ಹಾಗೆ ಅಂತ ಆಶಿಸ್ತಾ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ ಪರವಾಗಿರುವಂತಹ ತುಂಬು ಹೃದಯದ ವಂದನೆಗಳು, ಅಭಿನಂದನೆಗಳು. ಸರ್, ಸ್ವಲ್ಪ ಸೈಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ. ಸರ್, ಇವ್ರಿಗೆಲ್ಲ ಸೈಡ್ ತಗೊಳ್ರಿ ಸರ್. ಸರ್ ಸರ್ ಸೈಡ್ ತಗೊಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ.
हॅलो,
सर्व स्पर्धकांना विनंती आहे, तुम
या ठिकाणी सर्वांचा अनमोल असा
संयोजक समितीचा निर्णय, पंचांचा निर्णय अं- अंतिम आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं.
कुणाचंही तक्रार असलं तर तुम्ही पंच कमिटी क्लिअरन्स करून घ्या. भेटा त्यांना. हे जास्त केलं तर आम्ही ऐकत नाही. तुम्ही जरा सांभाळा. पंच कमिटी काय निर्णय घेतील ते फायनल आहे. तुमच्यासारखं काय घेणार नाही, त्यांच्यासारखं काय घेणार नाही. आम्हाला सगळं जर एकच आहे, सगळं गाड्या एकच आहेत. तुम्ही बघणार असाल तर येऊन बघा. असं केलं तर आणि तुमचं कुठं पण हे करत नाही.
हॅलो, सर्वांचं या ठिकाणी अनमोल असा सहकार्य लाभला. प्रिंट मीडिया, सोशल मीडिया, पत्रकार बंधू.
सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद.